नंदुरबार मारी पोची जाते।
रुग्णवाहिका मिळाली असती तर नॉर्मल डिलिव्हरी झाली असती आणि आई सुद्धा वाचली असती. सीझर केल्यामुळे आमची बाई गेली. सीझर कसं झालं हे आम्हाला माहीत नाही.
आणि बेन बेन पोयरे आम
या दोन जुळ्या मुली आहेत. आम्ही मोलमजुरी करून त्यांना जगवत आहोत. आमचे दिवस कसे काढू कळत नाहीये. आजारी पडल्या तर काय करावं? मुलांना दूध पावडर सुरू आहे. त्यांचा खर्च देखील आम्हीच करतोय.
स्वतंत्र भारताच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आपण आपल्या विकासाबद्दल आणि प्रगतीबद्दल बोलताना अजिबात थकत नाहीत. भारताची चमचमती बाजू जगाला दाखवायला तर अजिबात कचरत नाहीत. मात्र या चमचमत्या भारताची दुसरी बाजू देखील आहे, ती म्हणजे खाली पोट आणि अशक्त बालपण. विकासासाठी पोषक वातावरण तयार करताना कुपोषणासारख्या गंभीर प्रश्नाकडे कानाडोळा करून अजिबात चालणार नाही. महात्मा गांधी नेहमी म्हणायचे, जगात अनेक लोक भुकेने इतके व्याकुळ आहेत की त्यांच्यासमोर देव भाकरीशिवाय दुसऱ्या रूपात येऊ शकत नाही. मी आज नेमकं तीच परिस्थिती दाखवायला आलोय. देशाचा जी डी पी ठरवणाऱ्या महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर असणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यात, अर्थात तोच जिल्हा जो जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त कुपोषणग्रस्त जिल्हा म्हणून पाहिला जातो. हा व्हिडिओ विकासाची झापड आपल्या डोळ्यावर लावणाऱ्या शासन आणि प्रशासनाने नक्कीच पाहावा. त्यांनीच नाही तर माझ्या तुमच्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये राहणाऱ्याने देखील शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा. या लोकांना आपल्या विकासामध्ये नक्की काय स्थान आहे हे स्वतःला विचारण्यासाठी तरी.
हा आहे नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील सतरा महिन्यांचा सुनील. सुनीलला अजूनही स्वतःच्या पायावर उभा राहता येत नाही, रांगताही येत नाही. सुनील त्याच्या जन्मापासूनच कुपोषणाने त्रस्त आहे.
ते सतरा महिना.
सतरा महिने.
हं.
सुनील सतरा महिन्यांचा आहे. अंडी, खिचडी, भरडा खायला देतो आम्ही.
काही इंडेन खाटण खिचडी.
खायला व्यवस्थित मिळतं का?
हं.
दवाखान्यात कुठं नेलं होतं याला?
दवाखाना में तोड़गिया ब्लेक.
त्याला आता खायला व्यवस्थित देतो. धडगावला दवाखान्यात घेऊन गेलो. लहानपणापासून हा असाच आजारी आहे.
हं.
धडगाव, तळोदा दोन्ही ठिकाणी सरकारी दवाखान्यात घेऊन गेलो, पण काहीच उपचार मिळाले नाहीत.
त्या तिने अनहल मोरे खवाड्यन आणि शियाळाમાં खवाड्यन.
आम्ही शेती आणि ऊस तोडण्याचं काम करतो. चार महिने बाहेर काम करण्यासाठी जातो.
फक्त सुनीलच नाही तर याच गावात राहणाऱ्या नचिकेतची अवस्था देखील काही वेगळी नाही. नचिकेत दोन वर्षांचा आहे आणि त्याचं वजन फक्त पाच किलो सातशे ग्रॅम इतकं आहे. आता हळूहळू नचिकेतची तब्येत सुधारते, पण कुपोषणाने त्रस्त असणाऱ्या नचिकेतच्या मोठ्या भावाला आपला जीव गमवावा लागला. कुपोषणाची ही भीषणता सांगताना नचिकेतची आई नंदा वळवी यांच्या डोळ्यात अश्रू तरळतात.
माझा मुलगा आता दोन वर्षांचा आहे. त्याचं वजन पाच किलो सातशे ग्रॅम आहे. याआधीही आमचा एक मुलगा होता, पण तो गेला. त्याच्याकडे कुणीही पाहिलं नाही. ग्रामीण रुग्णालयानं देखील लक्ष दिलं नाही आणि अंगणवाडी सेविकेनं देखील न पाहिल्यानं माझं बाळ गेलं. आम्हाला खासगी गाडी करून दवाखान्यात जावं लागतं, तरी याकडे कुणीही लक्ष देत नाही. माझ्या दोन मुलांना नेहमी इतक्या दूर दवाखान्यात घेऊन गेलो, तिथं कुणीच लक्ष दिलं नाही.
अजिबात
त्यामुळे माझं बाळ गेलं. खूप अडचणी आल्या. आम्ही रुग्णवाहिका बोलावली, पण माझं बाळ गेलं तरी ती आली नाही.
आमा कोते है आमा एक बारी पोरे मोय गयो दवाखाना
असं दुर्लक्ष केल्यामुळे कुपोषित मुलं मरण पावतात, माता देखील मरण पावतात. त्यामुळे आमची सरकारकडे एकच विनंती आहे, आमच्याकडे थोडं लक्ष द्या.
कुपोषित पोरे बोइले जाता.
अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी निंबीपाडा इथं राहणारी नंदिनी ही जन्मापासूनच आजारी आहे. तिची आई वणीबाई मजुरी करते, वडील देखील शेती आणि मजुरी करतात. हे असं नंदिनीला का झालं त्यांना दोघांनाही काहीच सांगता येत नाही.
ही कधीपासून आजारी होती?
खूप दिवसांपासून आजारी आहे.
काय झालं होतं बरं?
ताप येतो, डोकं दुखतं. सरकारी दवाखान्यात दाखल केलं होतं. तिथं दूध शिरा खायला दिला.
मग हिला दवाखान्यात कसं नेता, कधी नेता तुम्ही?
हे असं नंदिनीला का झालंय सांगता येत नाही.
हां, मग तिथं काय केलं?
आता ही खाते, पहिल्यापेक्षा चांगली तब्येत आहे. आम्ही शेती आणि मजुरी करतो.
काय म्हणाले होते?
डॉक्टर आहे, काय नाही सांगितलं.
हां, मग हे कशामुळे झालं हिला असं?
काही ना.
खा खाणं पिणं काय असतं कधी?
केळं, खिचडी, लापशी, उसळ सगळं अंगणवाडीत दिलं जातं.
काम काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता?
आधी खूप खराब होती, आता पहिल्यापेक्षा चांगली आहे.
मग
हे सगळं होत असताना या गावकऱ्यांना ना डॉक्टर मिळतात ना सरकारी रुग्णालय. परिणामी पिढ्यानपिढ्या पोटचा गोळा गमावण्याचं दुर्भाग्य या डोंगरदऱ्यात राहणाऱ्या मायबापाच्या नशिबी येत आहे.
मी आत्ता धडगाव तालुक्यातील खडकी गावात आहे. या ठिकाणी प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आहे. हे आरोग्य उपकेंद्र जे आहे ते येथील नागरिकांच्या व्यवस्थेसाठी आहे, येथील नागरिकांच्या सुविधेसाठी आहे. मात्र त्याला कुलूप लागलेलं दिसतंय. माझ्या समोर एक झोपडी आहे, आपण ते तिथं जाऊयात आणि त्या नागरिकांना विचारूयात की नक्की आरोग्य व्यवस्था त्यांना मिळते, आरोग्याचे त्यांना उपाययोजना होतात. या दुर्गम भागात तरी या लोकांना जगण्याच्या ज्या काही सो सोयी सुविधा आहेत, सरकार घोषणा करतं, पंतप्रधान लाल किल्ल्यावरनं घोषणा करतात आदिवासींसाठी, नंदुरबारसारखा जिल्हा, नीती आयोग स्पेशल फोर्स या ठिकाणी नेमली जाते, पण त्यांच्यासाठी काही मिळतं का? पन्नास साठ वर्षापासून तुम्ही इथं राहतायत.
हं, पन्नास साठ.
तुमचे मुलं जर आजारी पडले किंवा तुम्ही स्वतः आजारी पडला, महिला आजारी असल्या, त्यावेळेस अशा वेळेस कुठं जायचं असतं?
फलाय फलाय
फलाईला जायचं, म्हणजे तिथं खाजगी दवाखाना आहे फलाई.
खाजगी फलक फलाय खालक.
आणि सरकारने ही जी लाखो रुपये घालून जी इमारत बांधली आहे ती कशासाठी?
बरोबर. हे काय माहते महिना माय एक बार आता ते ये एक सिस्टर नहीं आता, एक डॉक्टर आता, ते एक दिन रहता जात रहता महीना में एक बार.
हे काय म्हटलं एकदा सांग.
हे सांगते म महिन्यामधून एकदा येतात आणि अजून दुसऱ्या महिन्याची एक तारीखला येतात ते.
म्हणजे महिन्यातून एकदाच हे डॉक्टर येतात.
हं.
ते कसे दिसतात माहिती आहे का तुम्हाला?
ते <laughs> ते आवता या गाडी उभरा खाड देता, ते जातलं ते उभं राहतलं चार जात राहत होता एक तास राहतलं,
हां.
किती किती वेळ, एक तासभर थांबतात?
एक तास थांबता एक तास.
आजोबा तुम्ही कुठले आहेत? नाव काय तुमचं?
बुरल्या.
ओके. आणि तुम्ही इथंच जन्म झालेला ना तुमचा?
हां, याच जन्म जाईल.
जन्म झाल्यापासून काही बदललंय का?
हां, नाही बदलणार.
जन्म झाल्यापासून काहीच बदललं नाही म्हणतात.
नाही.
पन्नास वर्ष जी अवस्था या भागाची होती ती आजही तीच अवस्था आहे.
हां.
डॉक्टर पाहिले का इथं कसे दिसतात?
हो, डॉक्टर ते एक दिन आवता तो एक महिना एक फेर.
महिन्यातून एक दिवस येतात.
हां.
मग तुम्ही जर तुमचे इथं कुपोषणाची संख्या फार मोठी आहे, असं जर एखाद्या कुपोषित बालकाला जर तातडीने जर दवाखान्यात न्यायचं असेल तर मग काय करायचं?
हे कुफेचन ते येती गाव में पण तो आमो ना मा.
कुठे गर्भवती मातांचा जीव जातोय तर कुठे जिवंत असलेली मुलं कुपोषित होत आहेत. या सगळ्यांना एकच कारण आहे आणि ते म्हणजे सरकारी अनास्था.
आता कुपोषणातली कारणं काय आहेत तर भरपूर लेवल्सवरती कारणं आहेत. एक कारण असं आपण सांगूच शकत नाही. प्रत्येक लेवलवरती काहीतरी कारण आहे ज्याला आपल्याला एक लॉंग टर्म असं सोल्युशन करायची गरज असते. एकदा आपण आहार दिला आणि आहार दिल्यावर बाळ चांगलं झालं हे काही उत्तर कुपोषणाला नाहीये. तर पहिली गोष्ट आहे, जर आपण बघितलं तर आयांचा जो काही हेल्थ आहे तीच खूप खराब आहे. आयाच कुपोषित आहेत. आम्ही जेव्हा आमच्याकडे बाळं येतात तीव्र कुपोषणातली, त्यांच्या आयांचं जेव्हा बी एम आय घेतो तर प्रत्येक आईचं बी एम आय बारा, चौदा, सतराच्या वर कधीच नसतं. तर आई जर कुपोषित असेल म्हणजे तिचा आहार पण कमीच झाला तर ती मुलाला पण तसलंच जेवण देणार किंवा तिच्या तिचं दूध पण तितकंच कमी ह्याचं असू शकेल. तर ती सुरुवात आहे की आईच्या गर्भामधनंच जर त्याला पोषण व्यवस्थित नसेल तर ती पहिली सुरुवात झाली. जेव्हा बाळ जन्मतं तेव्हा त्याला सहा महिने दूध आईने व्यवस्थित पाजलं पाहिजे, त्याच्यासाठी तिने चांगला आहार घेतला पाहिजे, औषधं तिची जी काही रुटीनची बेसिक आयर्न, कॅल्शियम ह्या गोष्टी तिने व्यवस्थित घेतल्या पाहिजेत.
सरकारी अनास्था कशाला म्हणतात हे नंदुरबारच्या आरोग्य व्यवस्थेवर नजर टाकल्यावर आपल्या लक्षात येईल. जिल्ह्यातील सर्व रुग्णालयातील एकूण स्थिती: बालरोगतज्ञ मंजूर पदे तेवीस, भरलेली पदे सात, रिक्त पदे सतरा. स्त्रीरोगतज्ञ मंजूर पदे सव्वीस, भरलेली पदे अकरा, रिक्त पदे पंधरा. शल्यविशारद मंजूर पदे चार, भरलेली पदे एक, रिक्त पदे तीन. भूलतज्ञ मंजूर पदे अठरा, भरलेली पदे सात, रिक्त पदे अकरा. नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची एकोणतीस पदे मंजूर असून त्यातील तब्बल सतरा पदे रिक्त आहेत. जिल्ह्यातील अधिपरिचारिकेचे एकूण तीनशे सदतीस पदे मंजूर आहेत, त्यापैकी सत्याहत्तर पदे कंत्राटी स्वरूपात तर एकशे अकरा पदे रिक्त आहेत. त्रस्त गावकरी आणि सामाजिक कार्यकर्ते किमान कधीतरी या दुर्लक्षित भागाकडे पाहावं अशी विनवणी सरकारला करतायत.
आज नंदुरबार जिल्ह्यात एवढं कुपोषणाचं प्रमाण आहे तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे ते फक्त दौरे करतायत, बाहेर दौरे करताय. नंदुरबार जिल्हा हा महाराष्ट्रात आहे की नाही आहे हे सुद्धा माहिती नसेल मुख्यमंत्री साहेबांना, तर कुठेतरी लक्ष घालायला पाहिजे. आणि विशेष करून आरोग्यमंत्री हे तर इथं आजच्या घडीला व्हिजिट करायला पाहिजे. महाराष्ट्रात सर्वात जास्त जर माता मृत्यू बालमृत्यू जर असेल तर नंदुरबार जिल्ह्यात आहे. त्यामुळे आरोग्यमंत्र्यांनी तात्काळ व्हिजिट मारायला पाहिजे आणि कुठल्या कारणामुळे माता मृत्यू बालमृत्यू होतोय हे आरोग्यमंत्र्यांनी सविस्तर खेड्यापाड्यावर जाऊन बघायला पाहिजे.
आमच्या गावामध्ये, आमच्या पाडामध्ये अंगणवाडी राहत नाही, कधी येत पण नाही, कधी ते आहार पण आम्हाला देतच नाही कोणाला. येते ते महिन्यातून एखादा साहेब आला, शिवसाहेब किंवा को एखादा तहसीलदार आला तेव्हा एवढंच येते ती. आणि एखाद्याला का अंडे काही पण नाही देत, दूधचा व्यवसाय नाही देत आणि काही केळी नाही देत, कोणताच पदार्थ देत नाही ती. आणि ती फक्त पगार घेण्यासाठी आणि ते आहार भेटतं ते आम्हाला कोणत्याच मुलांना नाही देत. कोणी सरकार पण आमची काय देखरेख करत नाही.
नंदुरबारची अवस्था महाराष्ट्राला दाखवण्यासाठी महाराष्ट्र टाइम्सने आधी रस्ते मार्गाने आणि नंतर डोंगरदऱ्या चढत आदिवासी पाडे गाठले.
जळजळीत वास्तव त्यांच्याच तोंडून जाणून घेतलं. पण मन सुन्न करणारं हे चित्र बदलायचं असेल तर आधी ग्राउंड लेवलला खरंच काही पोहोचतंय का, नेमकी समस्या काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की स्वा समाजाची स्वतःच्या मुलांबद्दल, पुढच्या पिढीबद्दलची अनास्था. दुसरं ॲक्सेस टू हेल्थ, म्हणजे आमचे काही भाग इतके दुर्गम आहेत की तिथे आपल्याला पायीच जावं लागतं, तिकडे मोटरसायकलसुद्धा जात नाही. काही गावं अशी आहेत की नर्मदे किनारी बोटीनीच जावं लागतं. तर इथे अंगणवाडी सेविका पोहोचणं किंवा एखादा प्रशिक्षित डॉक्टर पोहोचणं किंवा इथला पेशंट डॉक्टरकडे येणं ही एक अत्यंत कठीण गोष्ट आहे. आणि हा नुसता वैद्यकीय क्षेत्रापुरतं मर्यादित नाही. तुम्ही म्हणालात काय करायला पाहिजे, वैद्यकीय क्षेत्राने तर जास्त प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, डॉक्टरनी केलं पाहिजे, नर्सेसनी केलं पाहिजे, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, आता ह्यांनी तर काम केलंच पाहिजे, परंतु सरकार आणि राजकीय शक्ती ह्यांना पण खूप इच्छाशक्ती असल्याशिवाय हा ही समस्या दूर होणार नाही.
ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या अखेरपर्यंत नंदुरबारमध्ये तीव्र कुपोषित बालकांची संख्या एक हजार सहाशे अडतीस, मध्यम कुपोषित बालके अकरा हजार तीनशे सहासष्ट. एकट्या नंदुरबार जिल्ह्यात सध्या तेरा हजारांपेक्षा जास्त कुपोषित बालके. ही भयावह परिस्थिती हाताळण्यासाठी जिल्हा परिषद काम करते, पण कुपोषण हे प्रचंड हाताबाहेर गेलंय. सरकार मदत पाठवतंय, पण ती डोंगरदऱ्या पार करून आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचतच नसल्याचं स्पष्ट दिसतंय.
ये सब कुछ आंगनवाड़ी ग्राम पंचायत लेवल पे ही होता है सब कुछ प्लानिंग जो है. बस हमारा ये है कि हम लोग अच्छे से उसको मॉनिटरिंग करें और इंश्योर करें कि आंगनवाड़ी सेविका अपना काम अच्छे से कर रही है और जो ग्राम पंचायत लेवल पे जो समिति है वो अच्छे से काम करके जो भी खाना है वो टाइम पे देना और अच्छा क्वालिटी का देना. ये हम लोग बस मॉनिटरिंग करने का हम लोगों ने किया है. तो हम लोग इसको अच्छे से मॉनिटरिंग करके इंश्योर करेंगे कि सारे मदर को प्रॉपरली खाना और सारे बच्चों को भी अच्छा खाना मिले.
एकूणच काय तर कुपोषण वाढीचे अनेक कारणं दिसतात. त्यामध्ये रोजगार नसल्यानं होणारं स्थलांतर असू द्यात, ग्रामीण भागामध्ये असणारा आरोग्य सुविधेंचा अभाव असू द्यात, एकीकडे चंद्रावर गेल्याच्या वल्गना करतो मात्र दुसरीकडे या दुर्गम भागात जायला नसणारे रस्ते असू द्यात, इतकंच काय तर या ठिकाणी होणारे बालविवाह देखील कुपोषणाला मोठ्या प्रमाणात जबाबदार आहेत. सरकारला जर हा गंभीर प्रश्न आटोक्यात आणायचा असेल तर सर्वप्रथम आरोग्य व्यवस्था बळकट करणं महत्त्वाचं आहे. इतकंच नाही तर या भागातील लोकांचं प्रबोधन करणं देखील सरकारला तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळेच हा गंभीर प्रश्न कुठेतरी आटोक्यात येऊ शकतो.
उमेश पांढारकरसह अभिजित दराडे, महाराष्ट्र टाइम ऑनलाईन, नंदुरबार.